नमस्कार. विजयादशमीच्या दसऱ्याच्या आपल्या सर्वांना खूप शुभेच्छा. आज एक अतिशय आनंदाचा असा दिवस आहे. हा दसरा अतिशय स्पेशल आहे, खास आहे. तो याच कारणासाठी, कारण बरोबर शंभर वर्षापूर्वी सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीसला डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना याच दिवशी केला. त्याला शंभर वर्ष झाली. आर एस एस म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा शंभर वर्षांचा झाला. अतिशय अभिमान वाटावा अशी ही गोष्ट आहे. ही अशी संघटना आहे हिंदूंच्या भल्यासाठी, हिंदूंच्या हितासाठी, हिंदू संस्कृती जपणारी, त्याचं संवर्धन करणारी आणि सगळ्या जगाचं भलं चिंतणारी अशी ही संघटना आहे. त्यामुळं ह्या संघटनेला शंभर वर्ष पूर्ण होणं अशी मला वाटते जगातली ही पहिलीच अशी संघटना असेल जी शतक महोत्सव साजरा करते. अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. माझ्या आयुष्यातली असंख्य वर्ष मी संघाच्या शाखेवर गेलेलो आहे, त्यामुळे मला त्याचा अभिमान आहे. पण बऱ्याच लोकांना माहीत नसेल की सावरकरांचा या आर एस एसशी काय संबंध आहे. तर बाबाराव सावरकरांचा या आर एस एसच्या स्थापनेमध्ये सिंहाचा वाटा होता. बाबाराव सावरकर म्हणजे विनायक दामोदर सावरकर यांचे थोरले बंधू. बा बाबाराव सावरकरांच्या सानिध्यामध्ये डॉक्टर हेडगेवार आले आणि त्यांच्या डोक्यामध्ये ह्या कल्पनेनं जन्म घेतला. डॉक्टर हेडगेवार हे आधी काँग्रेसचे सभासद होते, जी राष्ट्रीय काँग्रेस ब्रिटिशांनी स्थापन केलेली. हिंदू मुस्लिम भाई भाई, हिंदू मुसलमान एकत्र आल्याशिवाय देशाला स्वातंत्र्य मिळू शकत नाही, अशा संकल्पनेवर, अशा विचारसरणीवर उभी राहिलेली आणि त्याच्यातून निर्माण झालेल्या हिंदू मुस्लिम आणि मुसलमानांच्या लांगुल चालनाच्या पायावर उभी राहिलेली ही राष्ट्रीय काँग्रेस ही हिंदूंच्या भल्याची संस्था नाही. हिंदूंची हिंदू हित जपणारी, हिंदुस्थानवर आक्रमण करून हिंदू संस्कृतीला संपवणारे जे आक्रमक आहेत, मग ते मुसलमान असतील, मग ते ग्रीक असतील, मग ते ब्रिटिश असतील, मग ते हूण असतील, शक असतील, पोर्तुगीज असतील, या सगळ्यांपासून हिंदूंची संस्कृती, हिंदू देश, कारण हा देश हिंदूंचा आहे हे सांगायला कुठल्या देवाची गरज नाही. हिंदूचं जन्मस्थान आहे हे, देवभूमी आहे ही, ही जपली पाहिजे, ही टिकली पाहिजे. ह्याच्यावर सातत्याने आक्रमण होत आहेत आणि आता ब्रिटिशांनी या भूमीला गुलाम बनवलेलं आहे. ह्याच्यातून बाहेर काढायचं असेल तर काँग्रेस काही करू शकणार नाही.
हे जेव्हा डॉक्टर हेडगेवारांच्या लक्षात आलं आणि ते बाबाराव सावरकरांच्या सानिध्यात आले, त्या तेव्हापासून बाबाराव सावरकरांच्या कडून त्यांनी स्फूर्ती घेऊन आणि मग स्वतःचा विचार घालून त्यांनी रा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. सावरकर चोवीस म्हणजे विनायक दामोदर सावरकर जेव्हा चोवीस ते सदतीस स्थानबद्धतेमध्ये होते तेव्हा आर एस एसच्या स्थापनेच्या आधी विनायक दामोदर सावरकरांना स्थानबद्धतेमध्ये असताना डॉक्टर हेडगेवार भेटायला गेले होते. नारायणराव सावरकरांचा आणि डॉक्टर हेडगेवारांचाही अतिशय घनिष्ठ संबंध होता. पुढे जाऊन म्हणजे फाउंडर मेंबर म्हणतो आपण जे एखाद्या संस्थेचे, तर ते फाउंडर मेंबर आहेत डॉ बाबाराव सावरकर हे आर एस एसचे फाउंडर मेंबर आहेत. एका गोष्टीची या शतक महोत्सवामध्ये खूप खंत वाटते की आर एस एसच्या कुठल्याही पटलावरती बाबाराव सावरकरांचं, विनायक दामोदर सावरकरांचं नाव कोणी घेत नाहीये. ही मात्र खंत एक सावरकर भक्त म्हणून मला सातत्याने बोचते. पण तरी सुद्धा आर एस एसचं खूप कौतुक, कारण शेवटी सावरकरांच्या प्रेरणेतून ही संस्था आणि ही संस्था आज शंभर वर्षाची झाली. आज दसरा, संपूर्ण देशभर आर एस एसच्या शतक महोत्सव अतिशय फार सुंदर पद्धतीने साजरा केला जातोय. भारताला असे पंतप्रधान मिळालेत की जे संघाच्या शाखेतून मोठे झालेले आहेत, संघाच्या संस्कारातून मोठे झालेले आहेत. आणि अशा या आर एस एसच्या शंभर वर्षाला माझ्या खूप शुभेच्छा. ही जरी खंत असली बाबाराव आणि विनायकरावांची नाव कोणी घेत नसलं तरी सुद्धा तरी सुद्धा आर एस एसची शंभर वर्ष ही वंदनीय आहेत आणि ही कौतुकास्पदच आहेत. लपून छपून सगळे नाव घेतात, जाहीरपणे काहीतरी प्रॉब्लेम असेल मला माहीत नाही, ते तेच सांगू शकतील. पण संघाला आज शंभर वर्ष पूर्ण झाली आणि हा दसरा त्यानिमित्ताने खूप स्पेशल आहे. दसऱ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.